बीडमधील अल्पवयीन मुलीवरील अत्याचार प्रकरणी धनंजय मुंडे आक्रमक झाले. त्यांनी संदीप क्षीरसागर यांच्यावर निशाणा साधला. या प्रकरणातील आरोपी संदीप क्षीरसागर यांचा राईट हँड आहे असा आरोप मुंडेंनी केला आहे. संदीप क्षीरसागर राहतात त्या घराचा मालक कोण, त्याचा शोध घ्या असंही मुंडे म्हणाले. तर दुसरीकडे आरोपींना कठोर शिक्षा होईल असं मंत्री पंकजा मुंडेंनी म्हटलंय.
जे घर संदीप क्षीरसागर आज राहतात त्या घराचा मालक कोण आहे हे आपण शोधून काढावं. शेवटी आपण पण स्वतः जर्नलिस्ट आहात, शोधपत्रिका थोडीशी व्हायला पाहिजे. आपण बीडला मधल्या काळात बऱ्याच येऊन गेलात, बरेच दिवस थांबलात. माझी विनंती आहे की आपण ते सुद्धा काढा.
बीडमध्ये घडलेली घटना अत्यंत गंभीर आहे. पॉस्को कायद्याच्या अंतर्गत आहे. एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झालेला आहे. गुरु आणि शिष्याच्या नात्याला काळीमा फासला गेलेला आहे. मी याच्याबद्दल तात्काळ एस पींशी संपर्क साधलेला आहे, संपूर्ण माहिती घेतलेली आहे. त्यांना पकडण्यात पोलिसांनी म्हणजे दिरंगाई करू नये असं सांगण्यात आलंय. पकडलं पण आहे पोलिसांनी आणि कठोर ते कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी आमची सूचना पोलिसांना दिलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.